आज सकाळी विषारी पदार्थ घेऊन काजल भालेराव यांनी स्वतःला आत्मदहन करायचा विचार केला आणि त्यांनी सात ते साडेसात दरम्यान त्यांचा मृत्यू घडला. ही बातमी ऐकून विष आपला कुणाल भालेराव तापी पुलावून जाऊन त्यांनी उडी घातली. कुणाल भालेराव यांचे प्रेम प्रकरण होते, ते लवकरात लवकर लग्न करणार होते.
हम मर भी जाते उसके लिए तो हम उसको छोड़ते नहीं थे भाई.
ही फार दुःखाची दुर्दैवी घटना आहे आपल्या जवान तरुण मुलांमध्ये.
तर नेमकी ही घटना काय घडलेली आहे?
हां. अ, काजल कुणाल भालेराव <clears throat> Kunal Bhalerao यांचे प्रेम प्रकरण होते. ते लवकरात लवकर लग्न करणार होते, बट काहीतरी त्यांच्या लग्नावरून किंवा काही किरकोळ कारणावरून त्यांचा वाद झाला. आज सकाळी विषारी पदार्थ घेऊन काजल भालेराव यांनी स्वतःला आत्मदहन करायचा विचार केला आणि त्यांना तात्काळ मुलांनी घेऊन आपल्या मोरी हॉस्पिटलला घेऊन गेले. <clears throat> त्यांचा इलाज चालू असताना सात ते साडेसात दरम्यान त्यांचा मृत्यू घडला. ही बातमी ऐकून विश आपला कुणाल भालेराव यांना भारी सदमा पोचला का माझं प्रि प्रियशी, माझी लवर, मी त्यांच्याशी लग्न करणार होतो, त्यांनी हा पाऊल कसा उचलला. त्याच्या दरम्यान त्यांना ते सदमा पोचला आणि तो तसाच बिचारा रागाच्या भरात निघून तापी पुलावून जाऊन त्यांनी उडी घातली. दोघांचे पार्थिव शरीर हे ट्रामा सेंटरला आता उपलब्ध आहे, मुलीला पेटीत आहे ठेवलेलं आहे. यांची अंत्ययात्रा सकाळी राहुल नगर वरून दहा वाजता निघणार आहे. ही फार दुःखाची दुर्दैवी घटना आहे आपल्या जवान तरुण मुलांमध्ये.
भुसावळ शहरातील एकमेव प्रोफेशनल आणि विश्वसनीय ब्युटी पार्लर म्हणजे makeup and hair artist Kalpana Bhakare यांचे श्यामल ब्युटी हब होय. अत्याधुनिक पद्धतीने सर्व प्रकारच्या स्किन अँड हेअर ट्रीटमेंटसाठी आजच आपल्या श्यामल ब्युटी हबला भेट द्या आणि खुलवा आपले सौंदर्य. आमचा पत्ता आहे श्यामल ब्युटी हब, गांधी चौक, पोलीस स्टेशनच्या बाजूला, modern road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.